नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय. अंगणवाडी कर्मचाऱ्याचा सरकारविरोधात आक्रोश, मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावर बहिष्कार, सोमवारपासून उपोषण. राज्यातील अंगणवाडी सेविकांना 3000, मदतनीसांना 2000 वेतनवाढ देण्याचा निर्णय महिला व बाल कल्याण विकास विभागाने घेतला होता. या निर्णयाला वित्त विभागाने वेतनवाढीच्या प्रस्तावाला मान्यता दिली होती. मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी न झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषणाला बसणार आहे. 23-24 सप्टेंबर मुंबईत मंत्रालयासमोर उपोषण आणि 25 सप्टेंबरला आझाद मैदानावर जेल भरो आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन उल्लेख करण्यात आला आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.